अख्ख्या महाराष्ट्राचा भाऊ बनवून टाकला या एका माहेरच्या साडीने. आणि त्यामुळे काय माझ्याकडनं हिरावून घेतलं तर काही खूप चांगल्या चांगल्या मुली ज्या माझ्याकडे येणार होत्या त्या भाऊ म्हणून त्या नको त्या गोष्टी माहेरच्या साडीमुळे झाल्या. कुटुंब हे त्याची व्याख्याच अशी आहे की तुम्हाला you have to वसुधैव कुटुंबकम असं म्हटलेलंच आहे, त्याच्यातच सगळं जग समावलेलं आहे आणि आपण त्याच पद्धतीने कुटुंबाकडे पाहायला हवं. प्रत्येक माणसाने तुमच्या जबाबदाऱ्या नीट पार पाडल्या पाहिजेत आणि एक दुसऱ्याला धरून तुम्हाला चाललं पाहिजे. की शेवटी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये समजून घेणारं आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी तुमच्या बाजूला उभे असलेले हे तुमचेच लोक असतात आणि तुमच्याच कुटुंबातली माणसं असतात. तेव्हा एक
Ajinkya dev सरांशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा प्रवास कसा होता. माहेरच्या साडीने प्रसिद्धी, पैसा तर दिलाच, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय दिलं सर?
मला माहेरच्या साडीनी खूप प्रसिद्धी दिली, आजही देते आहे, कारण ती म्हणजे एक इतिहास घडवला त्या चित्रपटाने, कधी न वाटलेला इतिहास. तो चित्रपट बघताना कधीच वाटलं नाही की हा असा एवढा पॉप्युलर होईल, पण ते सगळंच एकत्र जमून आलं आणि हा चित्रपट म्हणजे मला त्यांनी काय नाही दिलं असं मी म्हणेन, कारण माहेरची साडीने मला खूप खूप प्रेम दिलं, खूप खूप लोकांचे आशीर्वाद दिले, खूप बहिणींची माया दिली, खूप आईंचा आशीर्वाद दिला, खूप वडिलांचे प्रेम. त्यामुळे मला अख्ख्या महाराष्ट्राचा भाऊ बनवून टाकला या एका माहेरच्या साडीने. आणि त्यामुळे काय माझ्याकडनं हिरावून घेतलं तर काही खूप चांगल्या चांगल्या मुली ज्या माझ्याकडे येणार होत्या त्या भाऊ म्हणून त्या नको त्या गोष्टी माहेरच्या साडीमुळे झाल्या.
कुटुंब तुमच्यासाठी किती मॅटर करतं आणि त्याच्यासाठी ॲट what extent तुम्ही जाऊ शकता किंवा जाता?
To any extent, any extent. म्हणजे कुटुंब is finally, कुटुंब हे त्याची व्याख्याच अशी आहे की तुम्हाला you have to वसुधैव कुटुंबकम असं म्हटलेलंच आहे, त्याच्यातच सगळं जग समावलेलं आहे आणि आपण त्याच पद्धतीने कुटुंबाकडे पाहायला हवं. प्रत्येक माणसाने तुमच्या जबाबदाऱ्या नीट पार पाडल्या पाहिजेत आणि एक दुसऱ्याला धरून तुम्हाला चाललं पाहिजे, कारण शेवटी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये समजून घेणारं आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी तुमच्या बाजूला उभे असलेले हे तुमचेच लोक असतात आणि तुमच्याच कुटुंबातली माणसं असतात. तेव्हा हे कुटुंब हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं मी कुठल्याही एक्सटेंटला जाईन to see that my family is safe.
Ashwini मॅमबरोबर तुमचं 25 वर्षानंतरचं रियुनियन होतं आहे, तर त्यांच्याबरोबर एक्सपिरियन्स कसा होता आणि काय बदल जाणवतो त्यांच्या?
काही नाही, ती छान तेव्हाही होती, छान आजही आहे. खूप छान कलाकार, एक सहकलाकारीण, एक को आर्टिस्ट म्हणून खूप छान आहे, रेसिप्रोकेटिव्ह आहे. आम्हाला एक दुसऱ्यांबद्दलच्या माहिती इतक्या झालेल्या असल्यामुळे, कारण आम्ही इतकं काम एकत्र केलं आहे की एक माझ्या काही हिरोईन्सबरोबर ज्यांच्याबरोबर माझी खूप छान ट्युनिंग झाली त्यातली ती एक आहे आणि ती ट्युनिंग 25 वर्ष काय अजून 40 वर्ष झाली तरी तशीच राहील. तेव्हा it was a wonderful experience to meet her back आणि ती तशीच आहे, छान आहे, सुंदर आहे. सो घरत गणपती म्हणजे घरतांच्या घरातला गणपती.
ओके.
हा असाच गणपती जो प्रत्येकाच्या घरात येतो. कोकणामध्ये घडणारी ही कथा आहे आणि गणपतीच्या आगमनापासून ते त्याच्या गौरी विसर्जनापर्यंतची ही कथा आहे.
ओके.
त्याच्यामध्ये सगळे 14 कौटुंबिक लोक एकत्र येतात, त्यांचा कौटुंबिक सोहळा आहे, त्याच्यात हेवे दावे आहेत, त्याच्यात भांडणं आहेत, त्याच्यामध्ये दुरावे आहेत, त्याच्यामध्ये परत येणं आहे आणि शेवटी आनंदाने हसत खेळत एक कुटुंब कसं एकत्र येतं आणि जे मला वाटतं प्रत्येक घरात घडतं. आज कोकणामध्ये इकडची बरीच चाकरमानी लोकं जातात, त्यांच्या घरातही असे प्रॉब्लेम्स होत असतील, तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या घरातली गोष्ट आहे ही घरत गणपती.
ओके. चित्रपट नवोदित दिग्दर्शक आहे. नवीन पिढीच्या दिग्दर्शकांबरोबर काम करायचा तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे? कारण की तुम्ही खूप काळ चित्रपटसृष्टी गाजवलेली आहे, खूप जुने अनुभव आहे.
खूप सॉर्टेड आहे आजचे डिरेक्टर्स. मी काही डिरेक्टर्स, अशा डिरेक्टर्सबरोबर पण काम केलं आहे की तेव्हा पूर्वी शॉर्ट डिव्हिजन असायचं, तर सीन लिहिलेला यायचा, ते फोल्ड मारायचे आणि जिथे फोल्ड पडला तिथे शॉर्टकट करायचा. असे दिग्दर्शकापासून ते आत्ताचे हे नवीन डिरेक्टर्स ज्यांना पूर्णपणे चित्रपटाचा अख्खा ग्राफ त्याच्यासमोर आहे आणि पूर्ण मांडलेला आहे, रेडी आहे. थोडक्यात मी असं म्हणेन की हॉलिवूड पद्धतीने हा चित्रपट त्यांनी कन्सीव्ह करून, विचार करून, तेवढा त्याच्यावर काम करून केलेला आहे. तेव्हा नवीन पिढीबरोबर काम करताना तुम्हाला खूप शिकायला मिळतं आणि it is always a great experience.
Thank you so much sir, आमच्याशी एवढा छान गप्पा मारल्याबद्दल.
Thank you very